हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूर तालुक्यात उष्णतेची लाट, नागरिकांना काळजी घेण्याचे आवाहन. राज्यातील विविध जिल्ह्यात दरवर्षी उष्णतेच्या लाटेचा प्रभाव जाणवतो. उष्णतेच्या लाटांमुळे आरोग्यविषयक गंभीर समस्या निर्माण होण्याची संभावना लक्षात घेता जिल्हा स्तरावरून उष्णतेच्या लाटेचा प्रभाव कमी करण्यासाठी शासनाने दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सर्व जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांना महाराष्ट्र शासन अवर सचिव संजीव राणे यांनी परिपत्रक काढून उष्णतेच्या लाटेसंदर्भात मार्गदर्शक सूचनांबाबत आवश्यक ती कारवाई करावी असे कळविले आहे. सध्या शहापूर तालुक्यात देखील उन्हाचा तडाखा वाढला असून दुपारपासून उष्ण झळा आणि उकाड्याने शहापूरकर हैराण झालाय. शहापूरकर पहिल्यांदाच या अति उष्ण झळांचा अनुभव घेत असून आज तापमान एक्केचाळीस अंशांपर्यंत गेले असून पुढील एप्रिल मे महिन्यात तर अंगाची लाही लाही होईल. येणाऱ्या रविवारी म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी तापमान चव्वेचाळीस अंशांवर जाण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर शहापूर तहसीलदार परमेश्वर कासोळे यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे सांगितले आहे. स्वतःची काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. सध्या सकाळी दहा वाजल्यापासून उन्हाचा चटका बसत आहे. दुपारच्या वेळेस सूर्य आग ओकत असल्याने रस्त्यांवरील वर्दळ कमी दिसून येते. सायंकाळी पुन्हा तापमानाचा पारा कमी होत असल्याने काहीसा वातावरण बदल होताना जाणवत आहे. मात्र मार्च अखेरीस तापमानाचा कहर पाहायला मिळणार आहे. उष्णतेचा पारा चढत चालला असून चव्वेचाळीस पंचेचाळीस डिग्री उष्णता सध्या आपल्या शहापूर तालुक्यात आहे. तर आपण शासनाकडून आपल्याला काही सूचना आल्या असतील या यावर काळजी घेणार आहोत, काय काय सांगाल सर आपण?
अ, शासनाकडून उन्हाळ्यामध्ये उष्माघाताविषयी जे प्रॉब्लेम होणार त्याविषयी अ, सूचना प्राप्त झालेल्या आहेत आणि त्या दृष्टीने अ, वरिष्ठ पातळीवरून आम्हाला सूचना देण्यात आल्या आहेत आणि आम्ही पण आमच्या हॉस्पिटलमध्ये उष्माघाताचे पेशंट आल्यास त्यासाठी काय काळजी घ्यायची किंवा त्या उपचार काय करायचा त्याविषयी आम्ही सर्व तयारी केलेली आहे.
नागरिकांनी काय काळजी घ्यावी, काय तुम्ही संदेश द्याल?
अ, नागरिकांनी काळजी विशेषतः जे शेतावर काम करणारे लोक आहेत त्यांनी शक्यतो बारा ते तीन किंवा चार वाजेपर्यंत शेतामध्ये काम करू नये. त्यांनी झाडाखाली थंड हवेच्या ठिकाणी थांबायला पाहिजे.
अ, पाणी भरपूर प्यायला पाहिजे आणि शक्यतो अ, काम करायचं आहे ते सकाळी दहापर्यंत, सकाळी लवकर उठून आणि चारच्या नंतर त्यांनी काम करावं.
आरोग्यविषयक काय काळजी घेतली पाहिजे, काय सांगा?
आरोग्यविषयक बाहेर जायचं असेल तर अ, डोक्यावर फडका बांधणे, पायात चप्पल घालणे, पांढरे सुती हलक्या कलरचे कपडे घालणे, मोकळी ड ढगळ कपडे असावे, टाईट कपडे नसू नयेत, अशा प्रकारे काळजी घ्यायला पाहिजे. पाण्याचं अ, बॉटल सोबत ठेवायचं व लिंबू सरबत पिणे, ताक पिणे, असे त- शक्य होईल तेवढं अ, पेय घेतले पाहिजे थंड प्रकारे.
शहापूर तालुक्यात उष्णता भयंकर वाढली असून उष्णतेच्या लाटांसंदर्भात शिक्षण विभागाकडून काय काळजी घेतली जाणार आहे, काय सांगा?
उष्णतेच्या लाटांपासून संरक्षण करण्यासाठी किंवा त्यापासून योग्य ते काळ काळजी घेण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या महसूल वन वन विभागाचं जे परि पत्रक आहे, दिनांक एक एकवीस मार्च दोन हजार पंचवीसचं पत्रक की ज्या ज्याच्यात आपत्ती व्यवस्थापन आणि मदत व पुनर्वसन विभागाकडून ज्या सूचना देण्यात आलेल्या आहेत, यामध्ये मग शाळांची वेळ ही सकाळ सत्रात असावी, दुपारच्या वेळेत वर्ग भरू नये. त्याचप्रमाणे शाळा ह्या थंड वर्गखोल्या ह्या जास्तीत जास्त थंड कशा राहतील यासाठी काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे शाळेतले पंखे सुस्थितीत असले पाहिजेत. दुपारच्या वेळेत मैदानी खेळ घेऊ नये किंवा मैदानी खेळ शक्यतो या स उन्हाळ्याच्या कालावधीमध्ये जेव्हा उष्णतेची लाट आहे याच्यात मैदानी खेळ घेऊ नये. वर्गामध्येच काही भाषिक खेळ असतील किंवा इतर असतील, शैक्षणिक खेळ असतील, याद्वारे विद्यार्थ्यांचं उद्बोधन करावं, अध्यापन करावं. त्याचप्रमाणे शालेय पोषण आहार आहे, त्याच्यामध्ये जेणेकरून उन्हाळ्यामध्ये शरीरातील पाण्याचं प्रमाण हे कमी होत असतं, त्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण कमी होऊ नये आणि विद्यार्थ्यांना उष्णतेच्या लाटेचा गंभीर परिणाम सोसावा लागू नये यासाठी या शालेय पोषण आहारामध्ये ताक असेल, सरबत असेल किंवा ओ आर एसचे पाकिट असतील यांचा अंतर्भाव हा केला पाहिजे, अशा प्रकारच्या सूचना ह्या दिलेल्या आहेत. त्यानुसार आम्ही ही लोकसहभागातून असेल किंवा जसं शक्य होईल तसं या पदार्थांचा, या पेयांचा उपयोग करावा अशा प्रकारची च्या सूचना ह्या दे देण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना उष्णतेच्या लाटेपासून संरक्षण होईल अशा प्रकारच्या जी परिस्थिती शिक्षकांनी हाताळावी अशा सूचना आम्ही शालेय स्तरावर ह्या देण्यात आलेल्या आहेत.
तुम्ही काय काळजी घेणार आहात याच्यावर? तुम्ही म्हणजे दिले का निर्देश पुढे?
तर आम्ही शाळांना त्यासाठी शाळांची वेळ सध्या तरी सकाळच्या वेळेत या शाळा भरत आहेत. मार्च महिन्यामध्ये सकाळी साडेसात ते साडेबारापर्यंत या शाळा आहेत आणि एप्रिल महिन्यामध्ये एक एप्रिलपासून या सकाळी शाळा साडेसात ते साडे अकरा या वेळेत भरतील. त्याच्यामुळे जेणेकरून मुलांना उन्हाचा जो तीव्र उन्हाचा जो तडाखा आहे तो सोसावा लागू नये, सहन करावा लागू नये यासाठी अशा प्रकारची काळजी घेण्यात आलेली आहे. तसेच विद्यार्थ्यांचं उष्णतेच्या लाटेपासून संरक्षण होण्यासाठी विद्यार्थ्यांना उन्हामध्ये जाऊ न देणे किंवा त्या जर काही कोणाला त्रास झाला, उष्णतेच्या लाटेचा असेल किंवा उष्माघाताचा काही त्रासाची लक्षणे दिसायला लागली तर ताबडतोब त्यांना इलाज करणे, प्रथमोपचाराच्या ज्या पेट्या आहेत त्या शाळांमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. तर अशा प्रकारची काळजी आम्ही आमच्या शिक्षण विभागाच्या वतीने या शिक्षकांना देण्यासंदर्भात सूचना दिलेल्या आहेत.
शहापूर तालुक्यात उष्णता खूप वाढली असून चौती साधारण एक्केचाळीस ते चव्वेचाळीसच्या दरम्यान दररोजचा टेम्परेचर असतोय. याबाबत शासनाकडून काही आपणास सूचना आहेत का काही?
मुळात शासनाने आत्ताच एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी एक शासन निर्णय आणि त्यात मार्गदर्शक सूचना वेगवेगळ्या डिपार्टमेंटसाठी जारी केलेल्या आहेत. त्याप्रमाणे त्या त्या विभागामार्फत त्याची काळजी घेतली जाईल. परंतु एक सार्व सर्वसाधारण सूचना जर सांगायच्या झाल्या तर जेव्हा शक्य असेल तेवढं आपण त्या ठिकाणी पाणी पिलं पाहिजे. जे काम असेल तरच आपण दुपारच्या वेळेस म्हणजे बारा ते दोन जो असतो कालावधी हा अतिशय तीव्र स्वरूपाच्या उन्हाच्या लाटा असतात. जर काम असेल तरच आपण घराच्या बाहेर त्या ठिकाणी पडलं पाहिजे. ज्यावेळेस आपण उन्हाळ्यामध्ये पातळ किंवा सैल सुती कपडे त्या ठिकाणी घातले पाहिजे. हंगामी फळे आणि भाज्या जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणाचा रस किंवा द्रव्य भेटेल अशा हंगामी फळे आणि भाज्याचा आपण त्या ठिकाणी यूज केला पाहिजे. लिंबू पाणी असेल किंवा ओ ओ आर एस असेल याचाही आपण त्या ठिकाणी जास्तीत जास्त सेवन केलं पाहिजे. दिवसाच्या थंड वेळामध्ये आपण बाहेरच्या कामाचं नियोजन केलं पाहिजे. साधारणतः आपण कोणत्याही कार्यालयात जायचं असेल किंवा आपलं जर काम असेल, प्रवास करायचा असेल तर तो इव्हिनिंग किंवा एकदम अर्ली इन the morning सकाळच्या वेळेत आपण त्या ठिकाणी ते केलं पाहिजे. किंवा जे संवेदनशील जो भाग आहे, संवेदनशीलमध्ये आपण लहान मुलं असता, वयोवृद्ध असता, यांची काळजी त्या ठिकाणी घेणं आवश्यक आहे. तर मी प्रशासनाच्या वतीने एवढंच आवाहन करेल की येणारा काळ हा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी उष्णतेच्या लाटा आहेत, तर याप्रमाणे आपण सर्वांनी त्या ठिकाणी काळजी घ्यावी.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.